तर बघा मित्रांनो की तुम्हाला जर राशन मिळत असेल तर बघा, तुम्हाला जे काय मोफत राशन मिळत होते ते आता बंद देखील होणार आहे. या नागरिकांचे मोफत राशन बंद होणार आहे. आताच करा हे काम. तर तुम्हाला हे राशन बंद नाही होण्यासाठी कोणकोणते काम करावं लागेल ते आपण बघूया. नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी आहे की बघा, तुम्हाला जे काय राशन मोफत हे मिळत होते ते आता बंद होणार आहे. हे सरकारचा मोठा निर्णय आहे. तर बघा, सरकारची ही एक योजना होती की ज्या योजनेअंतर्गत देशभरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे देशभरातील राशन कार्ड धारकांना मोठा धक्का देणारी ही बातमी आहे. मित्रांनो, नागरिकांचे आता मोफत राशन हे बंद होणार आहे. कारण कशामुळे आपल्याला काय करावे लागणार आहे याची माहिती आपण घेणार आहोत. पूर्ण माहिती, पूर्ण न्यूज आपण बघणार आहोत. देशभरातील नागरिकांसाठी मोफत अन्नधान्य योजना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. तर बघा, देशाचे नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली होती. या मोफत अन्नधान्याचा लाभ घेऊन कितीतरी लोकांना याच्यावर आपला उदरनिर्वाह केला आहे. तर बघा, गरिबांसाठी मोफत अन्नधान्य ही एक प्रकारे त्यांना वरदान आहे, कारण त्यांना यामार्फत थोडासा त्यांचा आर्थिक ताण कमी होत होता. तर बघा, जे काय सरकारने ही योजना सुरू केली होती की बघा, गरीब कुटुंबांना या ठिकाणी मोफत राशन हे मिळत होते, परंतु आता हे मोफत राशन बंद होणार आहे. कोणासाठी बंद होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आणि आपल्या पोटाची आग विझवते, परंतु आता हे अन्नधान्य काही लोकांना बंद होणार आहे, याचीच विश्लेषण माहिती आपण घेत आहोत. जर तुम्ही पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेचा PMGK लाभार्थी असाल तर महत्त्वाचा अपडेट तुमच्यासाठीच आहे. आयकर विभाग आता अन्न मंत्रालयासोबत माहिती शेअर करणार आहे, ज्यामुळे अपात्र लाभार्थी यादीतून नोंदणी वगळली जाऊ शकते. तर बघा, तुमचे जे नाव आहे हे देखील वगळण्यात येणार आहे की जे तुम्हाला मोफत राशन मिळत होते ते तुम्हाला नाव वगळल्यावर मिळणार नाही. PMGK ही योजना गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांसाठी सुरू करण्यात आली होती, जे आयकर भरत नाही आणि ज्यांना सरकारकडून मोफत धान्याचा लाभ मिळतो. मात्र आता आयकर विभागाकडून प्राप्त झालेल्या डेटानुसार अपात्र लोकांना या योजनेतून काढले जाणार आहे, म्हणजे की त्यांना आता राशन हे मिळणार नाही. जर एखादा लाभार्थी आयकरदार असेल आणि त्याचे उत्पन्न विशिष्ट मर्यादेपेक्षा अधिक असेल. तर बघा, जर तुमचे उत्पन्न हे अधिक असेल तरच तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येणार आहे. DFPD आधार किंवा पॅन क्रमांकासह मूल्यांकन वर्षाची माहिती प्रदान करेल, ज्यामुळे लाभार्थ्याची पडताळणी केली जाणार आहे. तर बघा, ही तुमची पडताळणी देखील होणार आहे. सरकारने या योजनेसाठी किती निधी दिला आहे? सरकारने 2025 ते 2026 आर्थिक वर्षात PM किसाठी 2.3 लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे, जी चालू आर्थिक वर्षातील 1.97 लाख कोटीपेक्षा जास्त अधिक आहे. ही योजना कोविड-19 महामारीमुळे झालेल्या आर्थिक अडचणींना सामोरे जाण्यासाठी सुरू करण्यात आली होती. सरकारने या योजनेचा कालावधी 1 जानेवारी 2024 पासून पुढील 5 वर्षे वाढवला आहे. या योजनेचा कालावधी वाढवला, पण सरकारने ही अट मधामध्ये घातलेली आहे की बघा, तुमच्या राशनची छाननी होणार आहे आणि तुमचे हे नावसुद्धा वगळले जाऊ शकते. नवीन पडताळणी प्रक्रिया कशी होणार? केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने CBDT एका आदेशात सांगितले आहे की आयकर विभागातील महासंचालक प्रणाली यांना ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या अन्न व सार्वजनिक वितरण विभागाच्या DFPD सचिवांना माहिती देण्याचा अधिकार असेल. जर लाभार्थ्याचा आधार पॅनशी जोडलेले असेल तर प्राप्तिकर विभाग त्याच्या उत्पन्नाची पडताळणी करून अन्न मंत्रालयात माहिती देणार आहे. तर बघा, तुमचं जे पॅन कार्ड आहे हे जर तुमच्या आधारशी जोडलेले असेल तर बघा, त्याच्या उत्पन्नाची पडताळणी करून अन्न मंत्रालयात माहिती देणार आहे. तर बघा, जर लाभार्थ्याचे पॅन कार्ड दिले असेल आणि तो करदाता असेल तर त्याचे नाव यादीतून वगळले जाऊ शकते. तर बघा, ही सर्वात मोठी माहिती आहे. जर लाभार्थ्याचा आधार क्रमांक कोणत्याही PNC जोडलेला नसेल तर व्यक्तीची स्वतंत्र तपासणी केली जाणार आहे. डेटा गोपनीयता आणि सुरक्षितता कशी राखली जाणार यासाठी आयकर विभाग आणि अन्न मंत्रालय DFPD यांच्यात एक सामंजस्य करार MOU करण्यात येईल. या करारामध्ये डेटा हस्तांतरित करण्याची प्रक्रिया, गोपनीयता, डेटा संरक्षण आणि माहितीचा सुरक्षित उपयोग यांचा समावेश असेल. योजनेचा गैरवापर होऊ नये म्हणून कठोर उपाययोजना केल्या जातील. तर बघा, जे का तुम्हाला मोफत हे राशन मिळत होते की हे आता मिळणार नाही, कारण अर्जांची राशनची ही छाननी सुरू झालेली आहे. म्हणजे की तुमचेसुद्धा नाव हे वगळले जाऊ शकते.
तुम्हाला काय करावे लागेल तर बघा, जर तुम्ही मोफत राशन घेत असाल तर आयकर भरत असाल तर तुमचं नाव यादीतून वगळले जाऊ शकते. यासाठी तुमचा आधार आणि पॅन लिंकिंग खात्री करून घ्या आणि सरकार सूचना नियमितपणे तपासा. जर तुम्ही अद्याप आयकर भरत नसाल आणि PM अंतर्गत मोफत धान्य घेत असाल तर तुमच्यासाठी ही योजना सुरू राहणार आहे. मात्र भविष्यात सरकारकडून लाभार्थ्यांची पडताळणी अधिक कठोर होण्याची शक्यता आहे. आयकर विभाग आता अपात्र लाभार्थ्यांना यादीतून काढण्याची अन्न मंत्रालयासोबत डेटा शेअर करणार आहे. मोफत रेशन मिळवणाऱ्या व्यक्तींची पॅन आणि आधारद्वारे पडताळणी केली जाणार आहे. जर तुम्ही करदाता असाल तर तुमचं नाव, तर बघा, तुम्ही जर करदाता असाल तर तुमचं नाव लाभार्थ्याच्या यादीतून काढलं जाऊ शकते. सरकारने 2025साठी PMKSसाठी 2.3 लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आधार आणि पॅन लिंक करून तुमच्या पात्रतेची खात्री करा आणि सरकार अद्यतनावर लक्ष ठेवा. तर बघा, या ठिकाणी मित्रांनो की हे जे सरकार आहे हे आता काय करणार आहे की तुमचे जे तुम्हाला जे राशन मिळत होते तर तुमचे देखील हे मोफत राशन बंद करणार आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की कोणत्या नागरिकांचे मोफत राशन बंद होणार आहे, यासाठी त्यांना काय करावे लागणार आहे याची माहिती घेतली आहे. तर बघा, ज्यांचे उत्पन्नही देखील जास्त आहे अशांचे देखील राशन हे बंद होऊ शकते, म्हणजे की त्यांना जे अन्न मिळते हे बंद केले जाऊ शकते सरकारतर्फे. तर बघा मित्रांनो, ही होती बातमी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर बघा, साईडलाच खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन असेल, त्याला तुम्ही क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे की तुमच्यापर्यंत आपली खरी माहिती ही पोचली पाहिजे.